नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? हे आहे आपल्या सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनल Bucket_List, ज्यामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज हे बघा, मागे मंडळी बसली आहे सगळेजण. आणि आता आम्ही कुठे चाललो आहोत ते आहे सिक्रेट्स. तर ते तुम्ही त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि यूट्यूब पॉलिसीनुसार मी त्या प्लेसचं नाव नाही सांगू शकत यूट्यूबमध्ये, कारण इनडायरेक्टली असं होतं की त्या प्लेसची मी पब्लिसिटी करत आहे, असं यूट्यूब पॉलिसीनुसार होतं. त्यामुळे डायरेक्ट <clears throat> आम्ही तिथे व्हिजिट देणार आहोत, आम्ही जाणार आहोत. जे कोणी ओळखत असेल, ज्यांना कोणाला माहीत असेल की ते कुठलं मंदिर आहे, तर ते नक्की ओळखेल. तर आता आम्ही निघालो आहोत आणि आज आहे रविवार. रविवार म्हणजे सुट्टी, सगळ्यांना आहे सुट्टी. सगळेजण आम्ही सकाळपासून घरी होतो, थोडं बोर झालं होतं. मग संध्याकाळी आम्ही निघालो फिरायला आणि वेळेवर आम्ही प्लेस डिसाईड केलं की कुठे जायचं. तर आम्ही चाललो आहो मंदिरमध्ये. तर ते कुठलं मंदिर आहे, खूप छान आहे, भव्य दिव्य मंदिर आहे आणि <clears throat> ते सात नंतर ओपन होतं. आणि आम्ही आता निघालो साडेसहाला. तशी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मागच्या मंडळी.
ट्रॅफिक मस्त आहे. ओय, इथे फेकले लिंबू आता तसा
तर आम्ही जस्ट पोहोचलो आहो आणि आज गर्दी खूप आहे, कारण आज रविवार आहे, त्यामुळे मोस्टली सगळेजण बाहेर निघतात.
कोण?
तर आम्हाला असं वाटतं की आम्ही अगदी आरतीच्या वेळेला आलो आहो आणि थोड्या वेळाने आरती सुरू होणार आहे. तर आरती करून जायचं आहे आम्हाला, त्या वेळेला आलो तर. आणि लगेच आरतीनंतर काही वेळातच मंदिर बंद होणार. तर मग आता आम्ही निघालो बाहेर जायला. एक्झिट बॅक साईडला होतं, त्यामुळे आम्ही बॅक साईडला निघालो. मंदिरचे कलर किती छान चेंज होत आहे आणि खूप छान वाटत आहे बघायला.
जस्ट झाले देवाचे दर्शन आणि आम्ही निघालो बाहेर आणि वाटेत लागली आम्हाला भूक आणि साईडलाच डोमिनोज होतो आणि तिथे सगळ्यांना पिझ्झा खायचा होता. मग आम्ही गेलो पिझ्झा खायला. छोट्या मंडळींना पण खूप इच्छा होती पिझ्झा खायची आणि मग आम्ही पिझ्झा खाल्ला आणि गेलो परत घरी.
Let's go.
पिझ्झा घरी येणार यासाठी आम्ही खाल्ला. तर होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया असाच एक छान ब्लॉग घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.